आप देख रहे हैं Aurangabad breaking today news. Please subscribe my channel, like, share and comment.
अंमलबजावणी एक हजार रुपये वाढलेले त्यांची अंमलबजावणी. वीस हजार मानधन, वीस हजार मानधन. आरोग्य कवच, आरोग्य कवच. जागे व्हा, जागे व्हा. एक हजार वाढवून द्या. आमचे वाढलेले हजार रुपये आम्हाला द्या.
त्यांनी सांगितलं, शालेय पोषण कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीबद्दल आम्ही आमचा प्रस्ताव, तुमचं निवेदन हे महाराष्ट्र सरकारकडे पाठवू, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याकडे पाठवू आणि त्याबद्दल काय करता येईल आम्ही त्वरित त्याची काळजी घेऊ, असं शब्द दिलेला आहे. हा फक्त विभागीय आयुक्ताचाच प्रश्न नाही आहे, कारण हा सहा विभागामधला प्रश्न आहे. त्यामुळे हे मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीत येतो, सरकारच्या अखत्यारीमध्ये येतो. त्यामुळे सरकारला त्यांनी निवेदन पाठवण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि या गोष्टीकडे गांभीर्यपूर्वक विचार करण्यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगू असा शब्द दिलेला आहे.
धन्यवाद.